नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYA Nashik येथून आज आपल्याशी संवाद साधत आहे. तर व्हिडिओची सुरुवात करण्याच्या आधी प्रथम आपण गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र पंचांग देवतांना वंदन करून व्हिडिओची सुरुवात करूया दैनिक पंचांगापासून. तर दैनिक पंचांग आहे श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी. तसेच शिशिर ऋतू शिशिर ऋतू चालू असून उत्तरायण चालू आहे. पौष मास कृष्ण पक्ष तसेच प्रतिपदा असून आजचा वार रविवार आहे. तर दिनांक चार एक दोन हजार सव्वीस असून आज गुरुचे पुनर्वसू हे नक्षत्र आहे. त्याच त्यातच आज वैधृती हा योग असून दिवाकरण कौलव तर रात्रोकरण तैतील हे आहे. चंद्र आज मिथुन राशीमध्ये नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत व त्यानंतर तो कर्क राशीमध्ये प्रवेश करीत आहे. तर आज नक्की दिवस कसा आहे? तर प्रत्येक राशीचा विचार करता आपण प्रथम बघूया मेष राशी. तर मेष राशीसाठी आज थोडं थांबणं हाच खरा विजय ठरेल. तर तो कसा? तर नोकरी आणि करिअरचा विचार केला तर वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात, पण शांत व संवादाने तो तोडगा निघू शकतो. तर थोडंसं शांतपणे विचार केला तर तो तो तोडगा अवश्य निघू शकतो. तर त्याच पद्धतीने व्यवसाय दृष्टिकोनातून विचार केला तर आज नवीन करारांवर सही करू नका, थोडे दिवस थांबा, त्याचा अभ्यास करा आणि पुढे अभ्यास परिपूर्ण झाल्यानंतर तो सही करा आणि तो करार परिपूर्ण असणे. आर्थिक स्थितीवर थोडं खर्चावर नियंत्रण ठेवा आणि त्यानंतर पुढे जा. तर प्रेमजीवनामध्ये गैरसमज टाळण्यासाठी थोडं स्पष्ट बोला. काही गोष्टी जर आपल्याला समोरच्या पार्टनरच्या खटकत असतील, पती पत्नींमध्ये देखील जर काही गोष्टी एकमेकाच्या खटकत असतील तर त्या स्पष्ट बोला, म्हणजे गैरसमज होणार नाही आणि ताणेपर्यंत ते वाढणार नाही गैरसमज. तर मैत्रीमध्ये आज जुन्या मित्रांचा काही तुम्हाला आधार प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर मानसिक स्थितीचा विचार केला तर आज अस्वस्थ पण नियंत्रणात असं तुम्हाला एक नियंत्रित अस्वस्थपणा जाणवणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनात विचार केला तर आज रक्तदाब किंवा डोकेदुखी या दोन गोष्टींचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर त्या गोष्टींमध्ये तुम्ही थोडीशी काळजी घ्या. सल्ला तुमच्या आज एक असेल तर आज प्रतिक्रिया नव्हे तर प्रतिसाद द्या लोकांना. आणि तुमच्यासाठी रेमेडी एकच असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये आज पाणी प्या. सकाळपासून तुम्ही एखाद्या तांब्याची बॉटल सुद्धा घेऊ शकता, त्या बॉटलमध्ये पाणी ठेवा आणि दिवसभर त्यात पाणी प्या. पॉज ब्रिंग्स पॉवर आणि इमोशन बॅलन्स या दोन गोष्टींचा विचार करा, त्या पद्धतीने वागा, तुमचा दिवस खूप छान जाणार आहे. वृषभ राशीचा विचार केला, स्थैर्य आज तुमचं सर्वात मोठं भांडवल आहे. तर ते कसं? तर कामात सातत्य ठेवल्याने वरिष्ठ खुश होतील. हळूहळू तुम्ही हळूहळू पण सुरक्षित अशी तुमची प्रगती निश्चित होणार आहे. त्याचबरोबर तुमची आर्थिक थोडीशी बचत वाढणार आहे, असा आजचा दिवस आहे. त्याचबरोबर नात्यामध्ये थोडासा विश्वास वाढेल. कुटुंबासारखा मित्र म्हणजे जो कौटुंबिक मित्र आपण म्हणतो त्याचा तुम्हाला आज सहवास प्राप्त होणार आहे. मानसिक स्थितीमध्ये तुम्ही थोडे समाधानी असणार आहात. आरोग्याच्या दृष्टिकोनातून मान किंवा पाठदुखी याचा तुम्हाला थोडा त्रास जाणवू शकतो, तर त्या दृष्टिकोनात थोडी काळजी घ्या. तुम्हाला सल्ला एकच असणार आहे की आज स्थिर राहा आणि बदल उद्याला घ्या.
तर तुळशीला पाणी अर्पण करा, ही एक रेमेडी तुम्ही आजसाठी करू शकता. स्टॅबिलिटी बिल्ड सक्सेस आणि वेल्थ बिल्डिंग या दोन गोष्टींकडे लक्ष द्या. मिथुन राशीचा विचार केला तर आज शब्द चुकीचे वापरले तर अडचण होऊ शकते, योग्य वापरले तर संधी मिळू शकते. तर ती कशी? तर संवादामुळे गैरसमज निर्माण होऊ शकतो. तर जाहिरात व संपर्कासाठी आज चांगला दिवस आहे. आर्थिक स्थितीसाठी आज उत्पन्न स्थिर राहणार आहे. सं रिलेशनशिपसाठी विचार केला तर शब्दांवर संयम ठेवा. मित्रांचा विचार केला तर कोणीतरी आज तुमच्याकडे मन मोकळं करेल. मानसिक स्थिती थोडीशी तुमची अस्थिर असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर घसा किंवा सर्दी होण्याचे आज तुम्हाला थोडेसे चान्सेस आहेत. सल्ला म्हणाल तर आधी ऐका आणि मग बोला. समोरचा काय बोलतोय ते आधी ऐकून घ्या आणि मग बोला. तुमच्यासाठी रेमेडी एकच आहे की हिरवी वस्तू तुम्ही आज जवळ बाळगा. तुमच्यासाठी थिंक बिफोर स्पीक आणि कम्युनिकेशन मास्टरी या दोन गोष्टींचा विचार करा. बाकी तुम्हाला दिवस खूप सुंदर आणि छान आहे. कर्क राशीचा विचार केला तर आज भावना सांभाळलात तर दिवस सुंदर जाणार आहे. तर त्या कशा? तर कामात मन लागत नाही पण जबाबदारी टाळू नका. म्हणून नुसतं कामात मला आवडत नाही म्हणून मग आज सोडून द्या, उद्या करू, उद्याचं परवा करू, असं करू नका. आज व्यवसाय दृष्टिकोनातून घरगुती व्यवसायामध्ये तुम्हाला सुद्धा फायदा होणार आहे. ज्या काही महिला घरगुती काम करतात त्यांना देखील आज खूप सुंदर असा फायदा होणार आहे. आज आर्थिक स्थितीमध्ये थोडासा खर्च वाढू शकतो, त्याकडे थोडं लक्ष द्या की तो अनावश्यक आहे का आवश्यक आहे. आवश्यक असेल तर करा, पण अनावश्यक असेल तर टाळण्यात टाळता येत असेल तर निश्चित टाळा. प्रेमजीवनामध्ये किंवा रिलेशनशिपमध्ये जुना विषय पुन्हा निघू शकतो, तर तो किती वेळ चघळत ठेवायचा याचाही थोडासा विचार करा. मैत्रीचा विचार केला तर विश्वासू व्यक्ती तुम्हाला साथ देऊ शकते, तर त्याही गोष्टीचा थोडासा विचार करा. मानसिक स्थितीमध्ये थोडासा तुम्हाला आज भावनिकता थोडी जाणवू शकते, तर त्या भावनिकतेबद्दल थोडं थोडंसं जागृत राहा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून पचनाशी संबंधित तुम्हाला त्रास जाणवू शकतात, तर त्याचाही थोडा विचार करा. सल्ला तुम्हाला एकच असेल की मन शांत ठेवा. योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. रेमेडी म्हणून तुम्हाला एकच सांगेल की चांदीचा शिक्का जवळ ठेवा, त्याने तुमचं मन स्थिर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. Heal and protect inner strength या दोन गोष्टींकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर तुम्हाला दिवसही छान जाईल आणि आलेलं वर्ष पण सुंदर जाईल. तर आज सिंह राशीचा विचार केला तर आज तुमच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, ते का? तर तुमचे नेतृत्व गुण दिसून येणार आहे, तुमच्याकडे नवीन संधीबाबत चर्चा होणार आहे, तुमच्याकडचं जे उत्पन्न आहे, जे स्थिर उत्पन्न आहे त्यावरही लोकांचं लक्ष आहे. त्या त्याचबरोबर तुमचं जे प्रेम प्रेमी आयुष्य आहे त्यामधलं पण तुमचं आज आकर्षण वाढणार आहे. मैत्रीचा विचार केला तर तुमचं मत आज तुमच्या मित्रांमध्ये महत्त्वाचं असं ठरणार आहे. मानसिक स्थितीचा विचार केला तर आज तुमचं जे जीवन आहे, मानसिक आरोग्य आहे ते एकदम आत्मविश्वास पूर्ण असणार आहे. आरोग्याचा विचार केला तर तुम्हाला थोडासा थकवा हा जाणवणार आहे. तुम्हाला सल्ला एकच आहे की थोडासा नम्रता ठेवा. तुमचा जो अहंकारी किंवा इगोइस्टिक स्वभाव आहे तो थोडा बाजूला ठेवा आणि नम्रता ठेवा. तुम्हाला रेमेडी एक आहे की सूर्याला आज अर्घ्य द्या तुम्ही, त्याने तुम्हाला आज फायदा होणार आहे. लीड विथ ह्युमॅनिटी आणि रेकग्निशन या दोन गोष्टींवर तुम्ही फोकस करा, तुम्हाला निश्चित फायदा होईल. कन्या राशीचा विचार केला तर आज छोट्या गोष्टी मोठा फरक करतील. तर कशा? तर कामात बारकाईने लक्ष द्या, नीट टापटीप ते काम करतात त्या पद्धतीने तुम्ही काम करा, नियोजन परिपूर्ण करा की जेणेकरून कुठलंही काम मागे पुढे होता कामा नये, काम चुकता कामा नये, त्याची क्रमवारी योग्य असावी, जेणेकरून ते काम स्पीडमध्ये होऊन जाईल आणि तुमचे चार चौघामध्ये वाहवा देखील होईल. आर्थिक स्थितीमध्ये तुमचं नियोजन अतिशय उत्तम असणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा निश्चित लाभ असा होणार आहे. प्रेम जीवन किंवा तुमचं रिलेशनशिप मधलं जे आयुष्य आहे तेही अतिशय सुंदर असणार आहे. मानसिक स्थिती सुद्धा तुमची खूप छान अशी असणार आहे. आरोग्यामध्ये तुम्हाला थोडासा पचनाचा त्रास होऊ शकतो, त्याकडे तुम्ही थोडं लक्ष द्या. बाकी सल्ला तुम्हाला एकच असणार आहे की स्वतःवर तुम्ही ताण घेऊ नका, बाकी सगळं तुमचं छान असं आहे. तुम्हाला रेमेडी एकच आहे, गणपतीला तुम्ही दुर्वा अर्पण करा आणि प्रिसाइज विन्स आणि स्किल ग्रोथ या दोन गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान आणि सुंदर आहे. तूळ राशीचा जर विचार केला तर समतोल राखणं हा तुमचा मूलभूत गुणधर्म आहे. तर तो काय काम करतो तुमच्यासाठी? तर तुमच्यासाठी टीम वर्क, तुमच्यासाठी भागीदारीच्या चर्चा, तुमच्यासाठी होणारा खर्च, तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना, या सगळ्यांमध्ये जर तुम्ही समतोल राखला तर तुमचा दिवस खूप छान जाईल. मग ते रिलेशनशिप असू द्या, ते आरोग्य असू द्या, मग तो बॅलन्स राखणं हा फार गरजेचा भाग तुमच्या याच्यात आहे. मग काय काय ठिकाणी तुम्हाला स्पष्ट संवाद आवश्यक असतो, जसं की तुमची पार्टनरशिप असेल, तुम्ही जिथे काम करता, तुमचे जिथे संबंध आहेत, म्हणजे वैवाहिक संबंध आहे किंवा प्रेमी युगुलांचे संबंध आहेत, तर त्या गोष्टीमध्ये तुमचा स्पष्ट संवाद आवश्यक आहे. मानसिक स्थिती तुमच्या थोडी संभ्रमावस्थेची असू शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडा तुम्हाला ताणतणाव जाणवू शकतो. फक्त एकच आहे की सल्ला तुम्हाला की निर्णय लांबवू नका, जे निर्णय घ्यायचे ते आजच्या अभिजाबी घेऊन मोकळे व्हा. आज तुम्हाला रेमेडी एक आहे की देवीला गुलाबाची जी काही गुलाबी फुलं आहेत ते आज तुम्ही अर्पण करा. बॅलन्स मॅटर्स आणि रिलेशनशिप या दोन गोष्टींचा तुम्ही फायदा घ्या. वृश्चिक राशीचा विचार केला तर आज जे काय तुम्ही शांततेतच तुमची शक्ती आहे, जे काय तुमचे इनर क्वालिटीज आहेत, लोकांमध्ये जाऊन काम करणं आणि अतिशय मेहनतीने काम करणं, ते आज लोकांना कळणार आहे की ही व्यक्ती काम किती करते. तर तुम्ही ज्या गुप्तपणे योजनेने काम एवढे दिवस करत होतात ते लोकांना हळूहळू कळणार आहे की त्याचा आउटकम किती येत आहे. तर नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
आणि जे एवढे वर्ष तुम्ही काय मागे मागील काही दिवसांपासून जी काही इन्व्हेस्टमेंट केली त्याचा अचानक तुम्हाला जो काही लाभ मिळायला सुरुवात होते तेही आज लोकांच्या समोर तुमच्या आर्थिक स्थितीत डिस्क्लोज होईल आणि तुम्हाला स्वतःलाही तो आर्थिक धनलाभ प्राप्त होईल. तुम्हाला आज जुने विश्वासू मित्र भेटतील, त्यांच्याबरोबर तुम्ही एक चांगले काही सुंदर असे क्षण आज दिवसभरात व्यतीत कराल. तुमची मानसिक स्थिती देखील आज सुंदर उत्तम राहणार आहे. आरोग्य देखील आरोग्य देखील तुमचं अतिशय छान असं असणार आहे. तुमचा तुम्हाला सल्ला एकच आहे की आजचा दिवस जगून घ्या. आणि तुमच्यासाठी रेमेडी एकच आहे की आज शिवमंदिरात जाऊन शिव महादेवाची उपासना करा, जल जलाभिषेक महादेवाला करा. आता त्यांना काय सायलेंट पॉवर आणि ट्रान्सफॉर्मेशन या दोन गोष्टींकडे मात्र वृश्चिक राशीने नक्की लक्ष द्या. धनुराशीचा विचार केला तर आज दिशा मिळेल पण पावलं जपून टाका. नवीन कल्पना सुचतील, नवीन व्यवसाय आहे त्याचा विस्ताराचा विचार त्यांना नक्की मिळेल. आर्थिक स्थितीमध्ये बरेच त्यांना नवीन नवीन डायमेन्शन्स त्यांना मिळतील, नवीन नवीन गोष्टी त्यांना मिळतील, त्यात त्यांना लाभाचे संकेत मिळतील. प्रेम जीवनामध्ये त्यांना काही गोष्टींची स्पष्टता आवश्यक आहे ते त्यांना मिळेल. मैत्रीमध्ये काही क्षण आज त्यांना अनुभवायला मिळतील ज्याच्यात ते हसत खेळत वेळ त्यांचा व्यतीत होईल. मानसिक स्थिती त्यांची अतिशय उत्साही राहील. आरोग्य त्यांचे अतिशय सुंदर आणि चांगले आज असणार आहे. तर आज त्यांनी गाईला समजा केळी किंवा काही असं दान केलं तर त्यांना आजचा दिवस खूप छान असा जाणार आहे. तर विजन विथ विजडम आणि एक्सपान्शन या गोष्टीवर जर त्यांनी फोकस केला तर त्यांचा दिवस खूप छान असा आहे. तर मकर राशीचा जर विचार केला तर मकर राशीला जे आपण म्हणतो की नेहमी मेहनत करणारी राशी आहे, तर मेहनतीची खरी परीक्षा असं आपण नेहमी मकर राशीला म्हणतो, पण आज मकर राशीच्या बाबतीत उलट आहे. मकर राशीला आज जबाबदाऱ्या ज्या त्यांनी परिपूर्ण केलेल्या आहे, नोकरी व्यवसायामध्ये आज त्यांचे जे बॉस आहेत, त्यांची जी ऑथॉरिटी आहे ते त्यांना ॲप्रिसिएशन देतील, त्यांच्या प्रमोशनचे आज काही योग येतील. आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला त्यांचं स्थिर उत्पन्न येईल. काही प्रमोशनचे चान्सेस किंवा आर्थिक वाढ होण्याचे जे काही पगारातले वाढ होण्याचे चान्सेस आहेत ते आज त्यांचे दिसून येत आहेत. प्रेम जीवनामध्ये त्यांचे जे काही पार्टनर आहेत, वैवाहिक जीवनात त्यांचे पती पत्नींमधले जे पार्टनर आहेत त्यांच्यामध्ये सुसंवाद आज स्थाप स्थापित होऊ शकतो. मैत्रीमध्ये जे काय त्यांच्या जुने मित्र मैत्रीण आहेत त्यांच्याशी आज त्यांचा संपर्क होऊ शकतो, चांगले चांगल्या गप्पा होऊ शकतात, छान अशा जुन्या आठवणी त्यांच्या रममाण होऊ शकतात. मानसिक स्थिती त्यांची अतिशय छान अशी असणार आहे. आरोग्यही त्यांचं उत्तम असं असणार आहे. फक्त एकच आहे की स्वतःला थोडा आराम द्या, बाकी दिवस अतिशय छान आहे. त्यांच्यासाठी रेमेडी ही एकच आहे की शनी महाराजांची त्यांनी उपासना करावी, ध्यानधारणा करावी, बाकी काही नाही. डिसिप्लिन प्लेज आणि करिअर पीकचा त्यांचा हे पूर्ण वर्ष आणि दिवस आहे.
कुंभ राशीसाठी आज वेगळेपणाचं चीज होणार आहे. त्यांचं जे ज्ञानार्जन करण्याची जी त्यांची शक्ती आहे, त्यांचं ज्ञान कमवण्याची जी भूक आहे ती इतकी खोलवर आहे की त्यामुळे ते नवीन नवीन संशोधन करत असतात आणि नवीन नवीन संशोधनामुळे त्यांना बऱ्याच नवीन व्यावसायिक आणि नोकरीमध्ये नवीन पदांवर काम करायची संधी मिळते. तर आज त्यांना नोकरी व्यवसायामध्ये पण नवीन संधी प्राप्त होऊ शकतात आणि व्यवसायामध्ये सुद्धा त्यांना नवीन काहीतरी शोध शोधात्मक काहीतरी मिळू शकतं. आर्थिक स्थितीमध्ये सुद्धा त्यांना नवीन मार्ग काहीतरी मिळू शकतात, कारण त्यांनी त्यामध्ये सुद्धा काहीतरी रिसर्च करून ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने प्रेमजीवनामध्ये किंवा त्यांच्या रिलेशनशिप रिलेशनशिपमध्ये किंवा हजबंड वाईफ रिलेशनमध्ये आज खूप छान असे संयोग जुळून आलेले आहेत, तर त्याचाही त्यांना खूप चांगला फायदा मिळू शकतो. मग आज काही जुने मित्र भेटू शकतात, काही ग्रुप ॲक्टिव्हिटी होऊ शकतात. त्यांचं आरोग्य आज ठीक असणार आहे. त्याच्यासाठी सल्ला एकच आहे की आज स्वतःला व्यक्त करा. बाकी रेमेडी त्यांच्यासाठी एकच आहे की ते म्हणजे गरजू लोकांना मदत करा. तर थिंक डिफरंट आणि इनोव्हेशन या दोन गोष्टींवर त्यांनी काम केलं तर त्यांचा दिवस आणि हे आज आलेलं वर्ष अतिशय उत्तम आहे. मीन राशीचा विचार केला तर आज श्रद्धा आणि संयम हे एकत्र आलेले आहे. तर ते कसे? तर नोकरी आणि करिअरचा विचार केला तर सर्जनशील कामात त्यांना यश प्राप्त होणार आहे. व्यवसायामध्ये कला क्षेत्रात त्यांना लाभ प्राप्त होणार आहे. आर्थिक स्थितीवर त्यांनी खर्चावर थोडंसं नियंत्रण प्राप्त केलं पाहिजे. प्रेमजीवनामध्ये थोडा भावनिक आधार त्यांना मिळणार आहे. मैत्रीमध्ये समजून घेणारे लोक त्यांच्या आजूबाजूला असणार आहे. मानसिक स्थितीचा विचार केला तर आज ती थोडी शांत अशी असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातनं त्यांना झोप थोडीशी आवश्यक आहे, त्यांनी त्याकडे लक्ष द्यावं. सल्ला त्यांच्याशी एकच सल्ला त्यांना एकच असणार की वास्तवाशी जोडलेले राहा. त्यांच्यासाठी रेमेडी एकच आहे की शिवलिंगावर पाणी अर्पण करा आणि आजच्या दिवसाची सुरुवात करा. फ्लो विथ the faith आणि स्पिरिच्युअल ग्रोथ या दोन गोष्टींवर त्यांनी निश्चित लक्ष असं ठेवावं. तर हे झाले आपलं पंचांग आणि पूर्ण बारा राशींचं राशी भविष्य. तर आता आपण बघूया की आजचे शुभ मुहूर्त काय आहे. तर पहिला आहे शुभ मुहूर्त चर आठ वाजून एकतीस मिनिटं ते नऊ वाजून एक्कावन्न मिनिटं. लाभ मुहूर्त नऊ वाजून एक्कावन्न मिनिटं ते अकरा वाजून बारा मिनिटं. अमृत मुहूर्त अकरा वाजून बारा मिनिटं ते बारा वाजून बत्तीस मिनिटं. शुभ मुहूर्त तेरा वाजून बावन्न मिनिटं ते पंधरा वाजून तेरा मिनिटं. नंतर राहू काळ आहे सायंकाळी साडेचार ते सहा. तर शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावीत, राहू काळात शुभकर्म टाळावीत. अशुभ अंक आहे पाच सहा आठ. शुभ रंग आहे पांढरा आणि नारंगी. शुभ रत्न आहे मोती, टोपाज आणि पुष्कराज. पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलंही रत्न धारण करू नये. आज जन्माला आलेलं बाळ नक्की कसं असेल? तर आज जन्माला आलेलं बाळ हे ज्ञानी, विद्वान आणि उच्च प्रतिभा असलेला असणार आहे.
तर ही झाली आपली पंचांग दैनिक राशी भविष्य तसेच उपाय असं मार्गदर्शन. तर ह्या व्यतिरिक्त देखील कोणालाही वैवाहिक समस्या, विवाह होत नसेल किंवा संतती किंवा संतती होत नसेल तर त्या संदर्भात वास्तू संदर्भातले काही समस्या असतील, शैक्षणिक काही संस्था समस्या असतील, काही व्यावसायिक समस्या असतील, आजारपणा असतील, घर होत नसेल किंवा घरातही आपल्याला काही वाटत असेल की आपल्या घर घेताना दिशा चुकलेली आहेत तर त्या संदर्भात काही मार्गदर्शन हवं असेल, न्यूमरोलॉजिकली मोबाईल नंबर असू द्या किंवा इतरही काही व्हेकल नंबर असू द्या, तर त्या संदर्भात काही मार्गदर्शन हवं असेल तर निश्चित आमचा जो खालील नंबर त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला निश्चित त्यावर सशुल्क असं मार्गदर्शन करू. जे ज्या चॅनलवर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत आहात त्याला तुम्ही निश्चित सबस्क्राईब करा. नवीन नवीन विषयावर आम्ही निश्चित व्हिडिओ करू. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.